अगं मावशी उभी राहा गं.
आत्ता काय झालं?
अगं मावशी, तुम्हाला मथुरेच्या बाजारी जाता येणार नाही.
आणि ते का?
अगं मावशी, गोकुळचं दही दूध हे गोकुळातच विक्री झालं पाहिजे.
ते काय नाही, आम्ही मथुरेत विकणार म्हणजे मथुरेत विकणार.
अगं मावशी, तुम्हाला नाही जाता येणार. तुला जर समजत नसेल तर तुझी ती राधा आहे ना, तिला पाठव.
अगं बाई, अगं राधे, आपल्याला मथुरेला दूध विकता येणार नाही बघ तरी.
बघते बघ. अरे कान्हा तू?
हो राधे, तुम्हाला मथुरेच्या बाजारी जाता येणार नाही.
पण असं का?
अगं राधे, गोकुळचं दही दूध हे गोकुळातच विक्री झालं पाहिजे, ते मथुरेला जाता कामा नये.
थांब, मी माझ्या सयांना विचारते.
ठीक आहे.
अगं मावशी, सयांनो, हे कृष्णदेव आहेत. हे आपल्याला सांगताय की गोकुळचं दही दूध हे गोकुळातच राहिलं पाहिजे.
पण राधे, आपल्याला जर त्रास झाला तर त्याचा?
अगं मावशी, त्यासाठी मी आहे ना.
अगं सयांनो, हे कृष्णदेव आहेत, यांचं आपण ऐकलं पाहिजे. कोण कृष्णदेव पण?
सयानो, तुम्हाला माझी ओळखच हवी असेल ना तर ऐका. अगं राधे, माझे अवतार जरी मत्स्य, वराह, कूर्म हे जरी असले ना तरी या आधुनिक युगाला काय हवं आहे आणि मी त्यांच्याकडून काय अपेक्षित करतो ते माझ्या गाथेतून ऐका. जन्मालो मी बंदी शाळेला, वाढलो येऊनी या गोकुळाला. हे ग आज ऐकोनी मला, आठ वेळा आलो जन्माला. अगराधे, हे ग आज ऐकोनी मला, आठ वेळा आलो जन्माला.
देव नको समजू मजला, कैवारी मी तुमचा, दुराचार बंद करा ग मानव जातीचा.
दुराचार बंद करा हो मानव जातीचा, दुराचार बंद करा हो मानव जातीचा.
अगं राधे आणि सयानो, मी कोणी देव नाही तर तुमच्यातला एक अवतारी पुरुष आहे. आणि राधे, जर तुला देवच पाहायचा असेल ना तर या माणसात पहा आणि माणसांची माणुसकी जपायला शिका, तिथेच कृष्णा सापडेल. म्हणून राधे, मला काय म्हणायचं आहे लक्षात घे. देव नको समजू मजला, कैवारी मी तुमचा, दुराचार बंद करा ग मानव जातीचा.
दुराचार बंद करा हो मानव जातीचा, दुराचार बंद करा हो मानव जातीचा.
आता तरी समजून घ्या मला, आठ वेळा आलो जन्माला.
अगराधे
आदर करा आई वडिलांचा, थोरा मोठ्यांचा, अनादर करू नका ग वृद्धपणी त्यांचा.
अनादर करू नका हो वृद्धपणी त्यांचा, अनादर करू नका वृद्धपणी त्यांचा.
अगं राधे, आई वडील हेच खरं दैवत आहे आणि त्याच्या पुढे हे सारे जग शून्य आहे ग. म्हणून राधे, आई वडिलांची सेवा हीच माझी आणि ईश्वराची सेवा. जोपर्यंत ते या धरणीवर आहेत ना तोपर्यंत माझं वास्तव्य आहे. म्हणून राधे, मला काय म्हणायचं आहे लक्ष दे. आदर करा आई वडिलांचा, थोरा मोठ्यांचा, अनादर करू नका ग वृद्धपणी त्यांचा.
अनादर करू नका हो वृद्धपणी त्यांचा अनादर करू नका हो, वृद्धपणी त्यांचा.
पुण्य त्याचे आहे तुम्हाला, मानव जन्म मिळाला. अगं राधे,
घे ग आज ऐकून मला, आठविला तो जन्माला. अगं राधे, घे ग आज ऐकून मला, आठविला तो जन्माला.
मला शोधण्यात वेळ घालू नका वाया, उच्च शिक्षणाने निर्मळ करा तुमची काया.
उच्च शिक्षणाने निर्मळ करा तुमची काया, उच्च शिक्षणाने निर्मळ करा तुमची काया.
राधे, अगं मला शोधण्यात तुमचा वेळ वाया घालू नका. अगं या मानवाने तर मोठी हद्दच केली. अगं मला शोधण्यासाठी नको नको त्या पायी वाऱ्या करतो, माझ्यासाठी व्रत उपवास करतो. अगं राधे, मी असं कधीच नाही सांगितलं ग. आणि जर उपवास करून जर मी सुखी होत असेल तर रस्त्यावर राहणारा प्रत्येक भिकारी श्रीमंत झाला असता ग राधे. आणि राधे, अगं जर खरंच मदत करायची असेल ना तर गरजूंना करा, शिक्षणापासून वंचित असलेल्यांना करा, तिथेच मी सापडतो. म्हणून राधे, मी तुला काय सांगतोय ऐकून घ्या. मला शोधण्यात वेळ घालू नका वाया, उच्च शिक्षणाने निर्मळ करा तुमची काया.
उच्च शिक्षणाने निर्मळ करा तुमची काया, उच्च शिक्षणाने निर्मळ करा तुमची काया.
शिक्षणात मी ग तुला
अगं राधे, घे ग आज ऐकून मला, आठविला तो जन्माला. अगं राधे, घे ग आज ऐकून मला, आठविला तो जन्माला.
जन्मालो मी बंदिशाळेत, वाढ घेऊन या गोकुळाला, आज ऐकोनी मला आठ वेळा आलो जन्माला.
अगराधे आज ऐकून मला आठ वेळा आलो जन्माला. अगराधे आज ऐकून मला आठ वेळा आलो जन्माला. अगराधे आज ऐकून मला आठ वेळा आलो जन्माला. अगराधे.